श्री शिवलीलामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमा. सुमेधा आणि सोमवंत, सुमती आणि भद्रायू. श्री गणेशाय नमा. सूत म्हणाले, सज्जन हो, विदर्भात वेदमित्र व सारस्वत हे दोन ब्राह्मण एकमेकांचे मित्र होते. त्यांचे पुत्र सुमेधा व सोमवंत हेही मित्रच होते. या दोन्ही मुलांनी विद्याभ्यास पूर्ण केल्यावर त्यांचे वडील म्हणाले, ब्राह्मणांनो, अपेक्षित असलेली सर्व विद्या तुम्ही आत्मसात केली आहे. आता राजापाशी जा, त्याला आपल्या विद्येची चमक दाखवून धन मिळवा. पितृआज्ञेने ते दोन्ही विप्रकुमार राजाला भेटले. त्याला आपले वैद्यवैभव दाखविले. राजा म्हणाला, नैषधराज चित्रगंधाची पत्नी शिवाप्रीत्यर्थ सोमवारी व्रत करते. तेव्हा ती दाम्पत्य पूजनही करते. त्यांना भोजन, वस्त्रालंकार व दक्षिणा देते. तुमच्यापैकी एकाने स्त्रीवेष धारण करावा. मग तुम्ही दोघांनी ब्राह्मण दाम्पत्य म्हणून त्यांच्याकडे जावे. तिने दिलेली वस्त्रभूषणे मला दाखवावी. हे कौशल्य सिद्ध केल्यावर मीही तुम्हाला भरपूर धन देईन. सोमवंतीने स्त्रीरूप धारण केले आणि तो सुमेधासह निषध नगरीत आला. सोमवारी सायंकाळी सीमंतिनीचे शिवपूजन चालले असताना ते दोघे ब्राह्मण दंपतीच्या रूपाने तिच्यापाशी गेले. तिने दोघांचेही पुरुष असल्याचे ओळखले, पण तरीही शिवपार्वती समजून त्यांचे पूजन केले. त्यांना भोजन, द्रव्य आणि वस्त्रालंकार दिले. परतीच्या प्रवासात सोमवंतीला आपण स्त्री झाल्याचे लक्षात आले. तो सुमेधाकडे रतिसुखाची मागणी करू लागला. त्याचे वर्णन सुमेधाला अनपेक्षित होते. त्याने सोमवंतीची कानउघाडणी केली. घरी गेल्यावर आपला मुलगा स्त्री झाल्याचे कळताच सारस्वतीने राजाला जाब विचारला. राजा काय बोलणार? त्याला आपल्या कपटी कृत्याचा पश्चात्ताप वाटत होता. त्याने सरस्वतीची क्षमा मागितली. सोमवंताला पुन्हा पुरुषत्व प्राप्त व्हावे म्हणून त्याने स्वतः देवीचे अनुष्ठान केले. देवीने सोमवंत हा स्त्रीच राहणार असून त्याचे सुमेधाशी लग्न लावावे असे सांगितले. त्याप्रमाणे राजाने दोन्ही ब्राह्मणांची मने वळवून सुमेधाचा सोमवंतीशी विवाह लावून दिला. महामुनी सूत दुसरी कथा सांगू लागले. अवंती नगरात मदन नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो अधर्मांध आणि दुराचारी होता. तो पिंगला नामक वेश्येकडे नेहमी पडलेला असे. एके दिवशी ऋषभ नावाचा एक शिवयोगी तिच्या द्वारी आला. पिंगला आणि मदन यांनी त्याची दिवसरात्र सेवा केली. दुसऱ्या दिवशी तो योगी एकदम अदृश्य झाला. या अल्प साधुसेवेमुळे मृत्यूनंतर त्यांना पुन्हा मनुष्यजन्म मिळाला. मदनाने दशार्ह नरेश वज्रबाहू याच्या सुमती राणीच्या पोटी जन्म घेतला. पिंगला सीमंतिनीची कन्या झाली. सुमती राणी गरोदर असताना हिला पुत्र झाला तर तोच राज्याधिकारी होईल असा विचार करून तिच्या सवतीने तिच्यावर विषप्रयोग केला. त्यामुळे तिच्या सर्वांगावर फोड उठते. ती त्याच अवस्थेत प्रसूत झाली. तिला मुलगा झाला. त्याच्याही अंगावर भयंकर फोड उठले होते. ती मायलेकरे वेदनांनी रात्रंदिवस तळमळत असत. त्यांना बरे वाटावे म्हणून राजाने अनेक उपचार केले. शेवटी तोही कंटाळला. त्याने सुमतीला व तिच्या पुत्राला घोर अरण्यात सोडले. गावोगावी मला विकणारा एक वाणी आपल्या सेवकासह त्या अरण्यातून जात होता. त्याला असहाय्य राणीची दया आली. तिला घेऊन तो वैश्य नगरात आला. पद्मकार हा तेथील राजा. त्याने सुमतीचे पूर्वव्रत जाणून तिला आश्रय दिला. तिला आपली धर्मकन्या मानून तिच्या व राजपुत्राच्या राहण्याची व अन्नवस्त्राची व्यवस्था केली. त्यांच्यावर अनेक उपचार केले, मग उपयोग झाला नाही. एके दिवशी सुमतीच्या पुत्राने तळमळत प्राण सोडले. ती शोकवेगाने आक्रोश करू लागली. तेवढ्यात तेथे ऋषभ योगाने आगमन झाले. त्यांचे सुमतीने अनेक प्रकाराने सांत्वन केले. तिने त्यांचे पाय धरले व जन्माचे कल्याण करण्याची विनंती केली. ऋषभला करुणा आली. त्याने तिला शिवाच्या मृत्युंजय मंत्राचा उपदेश केला व त्याच मंत्राने अभिमंत्रित केलेले भस्म तिच्या व राजपुत्राच्या सर्वांगास लावले. त्याच्या प्रभावाने तिचा पुत्र जिवंत झाला. ते दोघे व्याधिमुक्त होऊन नितांत सुंदर दिसू लागले. शिवयोगाने त्या पुत्राचे नाव भद्रायू ठेवले व त्यालाच अनेक आशीर्वाद देऊन तो गुप्त झाला. ओम नमः शिवाय. अध्याय सातवा समाप्त.